ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा यासह विविध मागण्यांसाठी हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील हयातनगर फाटा इथं शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. परिसरातील शेतकऱ्यांनी या रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शेतकरी देखील आक्रमक पाहायला मिळाला.
आपल्या शेतकरी बांधवांनी आपापल्या भाषणात सांगितलं, सरकार, सरकार, सरकार. हे सरकार म्हणजे आहे कोण? सरकार कोण आहे सगळ्याला माहित आहे. सरकारमध्ये हे देवेंद्र फडणवीस जे भाजप, सरकारमध्ये हे राष्ट्रवादी जे अजित पवार, सरकारमध्ये एकनाथ शिंदे जे शिवसेना, या सगळ्याची श्वास हे आपल्याला सगळ्याला माहित आहे. आपण इथं प्रत्येक जण म्हणतो सरकारला सांगलं पाहिजे, सरकारला सांगलं पाहिजे. अरे या सरकारचे वानेर गेले एक महिना झालं शेतकऱ्याच्या बांधावर इकडून तिकडून इकडून तिकडून उड्या मारायले. सुकलेल्या भाकरीला तुकड्या संग बुडून खाऊ म्हणू म्हणू आपलेच लेकरं त्याचे स्टेटस ठेवलेत. ठेवलेत की नाही? बोला बोला, ठेवलेत की नाही? आज त्या प्रत्येक लेकरानं, प्रत्येक माणसानं, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, व्हॉट्सअपला मेसेज टाका की बाबा शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मिळवून द्या. इकडे बांधावर वानेरासारख्या उड्या मारण्यापेक्षा तुम्ही सत्तेतले आहात, तिथं जा आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारच्या छातीवर उडी हाणा आणि म्हणा, मग आज शेतकरी इथं पुरामध्ये आहे, गुंड्याच्या मया माय माऊल्या पुरामध्ये वाहून गेल्यात, शेतकऱ्याचं सगळं वावर आज खरडून गेले. तू हे 8,500 रुपये कोटं धोरण मांडून बसलास, शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी दिलं तरी आज शेतकऱ्याचं वावर वाटावर येत नाही. खर तर दुर्दैवी गोष्ट.
मसन मोठा झालाय आणि शेतकरी विद्यापीठाचा कुलगुरू लावणी पाहण्यात दंग झालेला आहे. उद्धवा अजब तुझे सरकार. नुसतं म्हणून नाही जमणार, हातात रोमणे घ्यावं लागतील, रोमणे. कोणी सुखी नाही साहेब. कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायलेत. ढेंबरे भाऊ, तुम्ही सांगितलं, केळीचे व्यापारी आत्महत्या करायलेत. अरे आमचा अंत बघू नका. आमच्या जरांगे दादांना तिथं दसरा मेळावा घेऊन मागण्या सांगितलेल्या आहेत तुम्हाला. आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काल परभणीला आलेले आपले राजू शेट्टी साहेब, आपले तुपकर साहेब, रवींद्र तुपकर साहेब, त्याच्यानंतर आज तुम्ही बघत आहात की मंगेश साबळे नावाचा एक तरुण छोकरा सातवा दिवस उपोषणाचा आहे, शेतकऱ्यासाठी लढतोय, त्याच्या नाका तोंडातून रक्त येत आहे. आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मी सांगतो, या सरकारला त्या तरुण शेतकऱ्याच्या जीवाला जर धक्का लागला तर तुम्हाला खाली खेचल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे.
भावांनो, हे सगळं का होतंय सांगू का तुम्हाला? फक्त 500 रुपयामध्ये मटणाच्या चार तुकड्यामध्ये आपला मतदानाचा हक्क विकू नका. बस बस, एवढं करा, एवढं सगळे गट विसरा, पक्ष चुलीत घाला, धन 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 चुरांगणामध्ये सगळे पक्ष पेटवा, गट तट विसरा. शेतकरी म्हणून सगळ्या जातीचे OBC, SC, ST, open, Maratha, Sai माळी गोष्टी आपण शेतामध्ये काळ्या मातीतून नवनिर्माण करून जगाला पोसणारे पोशिंदे आहोत. सगळे जण एका जागी या आणि या सरकारच्या बुडाला आग लावण्याचं काम करा. धन्यवाद.
सोंग घेणाऱ्या सरकारला कळायला पाहिजे की शेतकरी सगळा या पावसाच्या अतिवृष्टीमध्ये उद्ध्वस्त झालेला आहे. शेती आणि शेतकरी दोन्ही नष्ट झालेले आहेत. पूर्ण 100% शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला भरीव मदत 50,000 रुपये हेक्टरी एक तर भेटायला पाहिजे आणि नंतर कर्जमाफीचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि लोक सरकार लोकांना ह्याच्यामध्ये गुंगीत आहे की ह्यानं ह्याच्या मायला शिवी दिली, त्यानं त्याच्या बापाला वाईट म्हणलं आणि लोकांना चगळीत ठेवलेला विषय आहे. सरकारचं अजिबात लक्ष सरकारवर नाही आणि याच्यानंतर सुद्धा तीव्र आंदोलन केले जाईल. योग्य ते निर्णय 8 दिवसाच्या आत जर सरकारनं घेतला तर बरं आहे, नाही तर कुठेही रस्ता रोको केलेला चालू.
गेले होता. शेतकरी आज वाढण्याच्या ऐवजी खचत चाललेला आहे. तर मला याच्यातून सांगायचं, या सर आपण इतके एवढे कष्ट करून हे करून आपल्या मालाला भाव सुद्धा नाही. 2014 मध्ये टरबूजाची किंमत होती किलो, आज आहे 20 रुपये किलो. मग विष्णू भाऊ, मला याच्यातून सांगायचंय, आपल्या एका बांधवाने इथं टरबूज रोडवर फेकून दिले. त्याचे प्रकार असे अलग अलग बनले तर की मला वाटतं या टरबूजाच्या बियाणामध्ये काय भेसळ झाली का काय? 2014 मध्ये एवढं नंबर एक येणारं पीक आज रोडवर फेकावं लागायलंय. या सरकारला माझी याच्यातून विनंती आहे, जरा शेतकऱ्याकडे लक्ष द्या. आणि एक जण म्हणत
सांगायचं तात्पर्य, आपलं नेतृत्व आपणच केलं पाहिजे, इतराकडे न पाहिलं पाहिजे. आणि ही आपली अवस्था पाहून प्राथमिकता, मी शेतकरी आहे, मध्यंतरीच्या काळात नोकरदार होतो आणि शेवटी आता शेतकरीच आहे. आणि मला सुरुवातीपासून शेतकऱ्याची व्यथा माहीत आहे. मला माहीत आहे, टेंभुर्णीमध्ये भरपूर पावसाचं पाणी आत शिरलं होतं. त्यावेळेस अधिकारी आले होते, रवी मॅडम आल्या होत्या आणि माने साहेब आले होते. त्यावेळेसची अवस्था पाहिली. ही जी अवस्था झाली पावसामुळं, हे तर नोकरदार आहेत, कर्मचारी आहेत शासनाचे. शासन काय करतं? शासनाकडे ज्यावेळेस मी पाहतो तर त्यावेळेस शासन वेगळ्याच नजरेनं शेतकऱ्याकडे पाहतं. शेतकऱ्याला मदत करावं असं अजिबात वाटत नाही. कारण सरकार कसं आहे, मला तर विचित्र प्रश्न पडतो. कारण भोसले सर, BA third इयरला असताना मी मराठवाड्याचं मागासलेपण प्रश्नाचं उत्तर लिहित असताना 1.5 तास त्यामध्ये गेला. तर सांगायचं तात्पर्य, एवढा मागासलेला मराठवाडा आहे.
पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ खूप पुढे आहेत आपल्या. सांगायचं तात्पर्य, पावसामुळे ही आपली अवस्था झालेली आहे. पूर्व पार आपली मराठवाडा मागे राहिलेला आहे आणि पावसाची मदत असो, अतिवृष्टी असो, ढगफुटी सदृश्य परिस्थिती असो, नेहमी नेहमी आपल्याला पाठीमागे ठेवलेलं जातं. बिहारमध्ये पहा, लाडक्या बहिणीला 10,000 रुपये आहेत, आपल्या इथे फक्त 1,500 रुपये आहेत. आणि हे कुठेतरी समानतेने झालं पाहिजे. बरेच जण काय म्हणतात, सरकारमध्ये असलेले लाडक्या बहिणीला दिल्यामुळे या शेतकऱ्यांना बरं दिसत नाही. हरकत नाही, आम्हाला कोणाचाही तिरस्कार नाही. त्या लाडक्या बहिणी आमच्याच आहेत. तुमच्या कधी सावित्रा बहिणी होती हे तुम्हाला कळणार पण नाही. कारण बिहारमध्ये 10,000 रुपये आहेत, पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये मदत दिलेली आहे पूरग्रस्तांना, अतिवृष्टीग्रस्तांना. आपल्या इकडे फक्त किती आहे अमोल भाऊ? फक्त 8,500 रुपये. सांगायचं तात्पर्य, ही मदत अगदी तोडकी आहे आणि तुम्हाला पलंगाला 21 लाख लागतात, किचनमध्ये दुरुस्ती करण्याकरता 20 लाख रुपये लागतात आणि माझ्या शेतकऱ्याला एकरी फक्त 3,000 रुपये, हे आम्हाला सहन होणार नाही. एक दिवस मी पाहतो, बरेच वेळेस ऐकतो, आता सध्याच्या काळामध्ये लोक काय म्हणतात, भारताच्या अवतीभोवती काय चाललेलं आहे, श्रीलंकेमध्ये काय झालं, नेपाळमध्ये काय झालं, पाकिस्तानमध्ये, अफगाणिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये काय झालं, ती वेळ या सरकारनं आणू नये, नाहीतर.